सगळ्या मान्यवरांना आणि मैत्रिणींना मी विनंती करते की एक सांगायचं आहे, म्हणजे कार्यक्रम आजचा मला वाटतं हे सगळे मंडळी बघितल्यानंतर गावाकडे कडून काही मंडळी आलेली आहेत आणि ज्यांनी पहिल्यांदाच हा कार्यक्रम पाहिलेला आहे असं मला वाटतं. तर हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला टाळ्या वाजवून आमच्या कार्यक्रमाला दाद द्या आणि खूप आवडला असेल तर दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवून आम्हाला शुभेच्छा द्या. धन्यवाद. असेच आम्ही कार्यक्रम गेल्या अठरा वीस वर्षापासून करत असतो. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या आमच्या मॅडमकडून, ह्या स्वाती एकार मॅडम आहेत आनंदवनच्या संचालिका, तर तुम्ही मॅडमचा नंबर घेऊ शकता आणि आम्हाला कार्यक्रमाला इन्व्हाइट करू शकता. धन्यवाद. सगळ्या मान्यवरांना आणि मैत्रिणींना मी विनंती करते की एक सांगायचं आहे, म्हणजे कार्यक्रम आजचा मला वाटतं हे सगळे मंडळी बघितल्यानंतर गावाकडे कडून काही मंडळी आलेली आहेत आणि ज्यांनी पहिल्यांदाच हा कार्यक्रम पाहिलेला आहे असं मला वाटतं. तर हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला टाळ्या वाजवून आमच्या कार्यक्रमाला दाद द्या आणि खूप आवडला असेल तर दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवून आम्हाला शुभेच्छा द्या. धन्यवाद. असेच आम्ही कार्यक्रम गेल्या अठरा वीस वर्षापासून करत असतो. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या आमच्या मॅडमकडून, ह्या स्वाती एकार मॅडम आहेत आनंदवनच्या संचालिका, तर तुम्ही मॅडमचा नंबर घेऊ शकता आणि आम्हाला कार्यक्रमाला इन्व्हाइट करू शकता. धन्यवाद.